देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडेच आहे. त्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस मेघनाथ पाटील यांनी ठाण्यात आयोजित एका पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी आमदार संजय केळकरही उपस्थित होते. ठाणे, मुंबई, रायगड, पालघर, नाशिक आदी जिल्ह्यांमध्ये आगरी समाज मोठ्या प्रमाणावर आहे. या पार्श्वभूमीवर आगरी समाजाच्या विविध संघटना कार्यरत आहेत. त्यातीलच एक असलेल्या आगरी सेनेनं आपला बिनशर्त पाठिंबा भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा गट महायुतीला जाहीर केल्यानं महायुतीच्या उमेदवाराचं पारडं जड झालंय. देशाला स्थिर सरकारची गरज असून धडाडीचे निर्णय घेण्याची क्षमता महायुतीकडेच असल्यामुळे आगरी भूमिपुत्रांच्या समस्या सोडवण्यासाठी महायुतीला पाठिंबा देत असल्याचं पत्रकार परिषदेत उपस्थित असलेल्या आगरी सेनेच्या नेत्यांनी सांगितलं. दरम्यान आमदार संजय केळकर यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी जनमानसातील सर्व वर्गाचा पाठिंबा मिळत असताना आता भूमिपुत्राची संघटना असलेल्या आगरी सेनेचाही पाठिंबा लाभल्यानं महायुतीची ताकद कैकपटीनं वाढल्याचं सांगितलं. भिवंडीत दोन भूमिपुत्र एकमेकांविरोधात उभे आहेत. त्यातील एक शरद पवारांचे उमेदवार असून आगरी सेना नेमकी कुणाच्या पाठीशी राहील असं विचारलं असता आगरी सेनेचे मेघनाथ पाटील यांनी शरद पवारांवर शरसंधान साधलं. गेली 36 वर्ष आगरी सेनेचं नेटवर्क गावोगावी पोहोचले, परंतु शरद पवारांनी आजवर कधीही आगरी समाजाला सत्तेत सामील करून घेतलं नाही. केवळ मार खायला आणि निवडणुकीत पडायला त्यांना आगरी समाज हवा असतो. याचमुळे आगरी सेनेनं भिवंडीतही महायुतीच्या कपिल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केल्याचं स्पष्ट केलंय.
आज आगरी सेनेने ही या चारही जिल्ह्यामध्ये जी संघटना गेली 35-36 वर्ष कार्यरत आहे, यांनी आमच्या महायुतीला भरभक्कम असा पाठिंबा जाहीर केलेला आहे. हजारो कार्यकर्ते त्यांचे या चारही ठिकाणी आहेत. मग ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, नाशिक या ठिकाणी महायुतीचे उमेदवार उभे आहेत आणि मुंबईला देखील महायुतीचे उमेदवार उभे आहेत की ज्या ठिकाणी कार्यरत अशी संघटना आगरी सेना आहे. ही तिसऱ्या वेळेला पाठिंबा महायुतीला दिलाय आणि मी त्याचं स्वागत करतो. आदरणीय नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रधानमंत्रीपदी पुन्हा एकदा बसले पाहिजेत आणि देशाची एकता, अखंडता आणि देशाला विकासाकडे नेण्याच्या दृष्टीने त्यांनी हा पाठिंबा जाहीर केल्याबद्दल मी त्यांच्या पाठिंब्याचं स्वागत करतो. भूमिपुत्रांना महायुतीच न्याय देऊ शकते हे या ठिकाणी या माध्यमातून देखील यामुळे अधोरेखित झालेलं आहे.
ठाण्यात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचं पेव फुटलं असून निवडणूक काळातही ठाणे महापालिकेनं यावर तातडीनं आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. घाटकोपर येथे अवाढव्य होर्डिंग कोसळून 14 जणांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली. या पार्श्वभूमीवर आमदार संजय केळकर यांनी दुःख व्यक्त करतानाच ठाण्यातील अनधिकृत बांधकामं, अनधिकृत होर्डिंग्ज आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांबाबत संताप व्यक्त केला. याबाबत पत्रकारांशी बोलताना आमदार संजय केळकर यांनी ठाण्यात अनधिकृत बांधकामांप्रमाणेच धोकादायक होर्डिंगचा प्रश्नही गंभीर झाल्याचं सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी अशा होर्डिंगचं सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्ज तातडीनं हटवून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. ठाणे महापालिकेनं देखील याबाबत मागं राहू नये. निवडणूक असली तरी प्रशासनानं शहरात सर्वेक्षण करून धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करावी अशी मागणीही केळकर यांनी केली आहे. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना एखाद्या होर्डिंग्जमुळे मेट्रोचं काम रखडलं असेल आणि ते अनधिकृत असेल तर त्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी आपण प्रशासनाकडे पाठपुरावा करू असंही केळकर यांनी सांगितलं. अनधिकृत बांधकामांवर मागील काळात तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी कारवाई केली, परंतु संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही. अशा इमारती काही काळानंतर दुर्घटनाग्रस्त होतात आणि निष्पाप नागरिकांचा बळी जातो. अनधिकृत बांधकामांप्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी अशी मागणीही केळकर यांनी केली आहे.
नाही, या होल्डिंग असोत किंवा कुठल्याही शेड असो, याच्या संबंधामध्ये त्या त्या ठिकाणच्या प्रभाग समिती असतील, तिथले तिथले सहाय्यक आयुक्त, उपायुक्त असतील, यांनी दक्ष राहण्याची गरज आहे. आता झाडं पडली, काल एवढा पाऊस आला, रस्त्यावर सगळीकडे जवळजवळ 2 डझन ठिकाणी झाडं पडली. आता अर्थात आता निवडणुकीच्या काळात अधिकारी निरनिराळ्या कामामध्ये व्यस्त असतील, पण निवडणूक संपता क्षणी ताबडतोब या झाडांच्या संबंधामधल्या ज्या रस्त्यावर ज्या दुतर्फा झाडं आहेत त्यांच्या फांद्या, त्याची छाटणी, सोसायटीमधल्या झाडांच्या फांद्यांची छाटणी, कारण ते कॉस्टली आहे, सोसायट्यांना परवडत नाही, ती तशाच राहतात झाडं आणि मग ते झाडांच्या फांद्या पडतात, गाडीचं नुकसान होतं, मनुष्यवध होतो, मनुष्य त्या ठिकाणी तो देखील मृत्युमुखी पडतो. आणि त्याच्यामुळे 20 तारखेनंतर ताबडतोब पहिल्यांदा कुठलं काम करायचं असेल तर नाले आणि हे वृक्षाची छटाई.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
मीरा भाईंदरच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व असलेले माजी आमदार गिल्बर्ट मेंडोंसा यांनी ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. गिल्बर्ट मेंडोंसा यांच्या पाठिंब्यामुळे विजयाच्या मताधिक्यात मोठी वाढ होईल असा विश्वास नरेश म्हस्के यांनी व्यक्त केला आहे. माजी आमदार गिल्बर्ट मेंडोंसा हे मीरा भाईंदर शहराचे गेली अनेक वर्ष नेतृत्व करत आहेत. शहरात एक व्यक्ती म्हणून गिल्बर्ट मेंडोंसा यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मीरा भाईंदर पालिकेची स्थापना झाल्यानंतर 2002मध्ये गिल्बर्ट मेंडोंसा यांच्या पत्नी मायरा मेंडोंसा यांना प्रथम महापौरपदाचा मान मिळाला होता. गिल्बर्ट मेंडोंसा यांची कन्या कॅटलिन परेरा यांनीही महापौरपद भूषवलंय. आमदार असताना गिल्बर्ट मेंडोंसा यांनी शहराच्या विकासासाठी विधानसभेत आवाज उठवून शहराचा विकास केला होता. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा देण्यासाठी गिल्बर्ट मेंडोंसा यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांची एक बैठक बोलावली होती. या बैठकीत सर्वानुमते नरेश म्हस्के यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय.
एकही दिवस सुट्टी न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या विकासासाठी झटत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पाठिंबा देत असल्याचं गिलबर्ट मेंडोंसा यांनी सांगितलं. नरेश म्हस्के यांनी गिलबर्ट मेंडोंसा यांची सदिच्छा भेट घेत पाठिंबा दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे, मीरा भाईंदरच्या माजी महापौर कॅटलिन परेरा आणि पदाधिकारी कार्यकर्तेही उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी ठाण्यातील रेल्वे स्थानकादरम्यान लोकल पकडताना चेंगराचेंगरी झालेल्याचा व्हिडिओ संपूर्णपणे व्हायरल झाला होता. त्याच अनुषंगानं आता नंदकुमार देशमुख, उपनगरीय रेल्वेचे अध्यक्ष, प्रवासी महासंघ अध्यक्ष यांनी रेल्वेला एक सुझाव दिलाय की प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 या दरम्यान एक 24 डब्यांची एक्सप्रेस गाडी चालू करावी, जेणेकरून ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान लोकांची जी प्रचंड गर्दी होत आहे त्यावर नियंत्रण आणलं जाईल आणि प्रवाशांना येण्याजाण्याकरिता सोपा मार्गही मिळून येईल. नंदकुमार देशमुख यांनी ठाणे रेल्वे स्थानकादरम्यान ज्या पद्धतीनं लोकांची संख्या वाढत चालली आहे त्याच अनुषंगानं उपनगरीय रेल्वे संघटना म्हणून आम्ही रेल्वे प्रशासनाला ही बाब वारंवार निदर्शनास आणून दिली आहे. ठाण्यातील वाढलेली जनसंख्या आणि येणाऱ्या चाकरमान्यांकरिता लोकलच्या फेऱ्या वाढवण्यात याव्यात अशी मागणी उपनगरीय रेल्वे संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार देशमुख यांनी केली आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त ठाण्यातील तलावपाळी परिसरात OBC प्रतिष्ठानच्या वतीनं शिवप्रदक्षिणेच्या माध्यमातून छत्रपती शंभूराजांना मानवंदना देण्यात आली. स्वराज्याचे धाकले धनी अर्थात छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती OBC प्रतिष्ठान, मराठा सेवा संघ आणि विविध संघटनांच्या माध्यमातून उत्साहात साजरी करण्यात आली. ठाणे शहरातील मासुंदा तलाव, रंगो बापूजी गुप्ते चौक, चिंतामणी ज्वेलर्सच्या समोर उभारलेल्या मंडपात स्थापन केलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून शिवप्रदक्षिणेला प्रारंभ करण्यात आला. रणविजय ढोल पथक, सारजी लेझिम पथक यांच्या सहभागासह निघालेल्या या प्रदक्षिणेत शेकडो शिवप्रेमी सहभागी झाले होते. यावेळेस आयोजक प्रफुल्ल वाघुले यांनी ठाणे शहरात प्रथमच शंभूराजांच्या जयंती उत्सव साजरा करण्यात आल्याचं सांगितलं. काही प्रस्थापित इतिहासकारांनी संभाजीराजांचा इतिहास कलंकित करण्याचा प्रयत्न केला होता, तो हाणून पाडण्याचा आमचा प्रयत्न असून खरा इतिहास पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून त्याचाच एक भाग म्हणून हा उत्सव साजरा करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या सोहळ्याच्या आयोजनात मंगेश आवळे, नितीन लांडगे, रवींद्र कोळी, विजय त्रिपाठी, जितेंद्र यादव, रमानंद यादव, संतोष राणे, निलेश हातणकर, महेश मोरे, संतोष मोरे, गजानन चौधरी, अनिल नलावडे, चैतन शिंदे, शिवाय येगडे, प्रतिभा शिर्के, सुभाष देवरे आदींनी मोलाची भूमिका बजावली होती.
आज आम्ही ओबीसी प्रतिष्ठान आज आम्ही ओबीसी प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने एक विद्वत्ता प्रचूर राजाची जयंती साजरी करत असताना एक शिवप्रदक्षिणा सोहळा ठाण्यात पहिल्यांदाच आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने सर्व ठाणेकरांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि आमचे सन्माननीय मार्गदर्शक आणि हितचिंतक निरंजनजी डावखरे साहेब, जे नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये सपोर्ट करतात, ते स्वतः उपस्थित राहून आम्ही रॅलीलाही सुरुवात केलेली आहे.